नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, student steck आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत. आपल्या अकरावीचे प्रवेश अगदी शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागात म्हणजे पुरुषा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. याचा एक प्रोग्राम, याचं एक शेड्यूल या ठिकाणी शासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्या शेड्यूलची माहिती आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्याची मदत तुम्हाला तुमच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये या ठिकाणी होणार आहे. बघा, चोकआउट जो कार्यक्रम या ठिकाणी आहे ते एकोणावीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान सर्व प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे. <clears throat> बँडचा आवाज जर तुम्हाला येत असेल या व्हिडिओमध्ये तर बाजूला लग्न आहे, त्या बँडच्या आवाजानं डिस्टर्ब होऊ नका, सांगतोय त्या सूचनांवर आपण लक्ष केलं पाहिजे. तर एकोणावीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला कोणत्या प्रक्रिया कराव्या लागतील तर बघा, सगळ्यात पहिली प्रक्रिया असणार आहे ती रजिस्ट्रेशनची, ऑनलाईन registration. हे registration करत असताना तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा दहावीचा बैठक क्रमांक तुम्हाला आवश्यक असणार आहे. या registration प्रक्रियेशिवाय पुढील प्रक्रिया आपल्याला पार पाडता येत नाही, तर registration करणं अतिशय गरजेचं आहे. या registration कसं करायचं याचा सुद्धा व्हिडिओ मी आता एकोणीस तारखेनंतर तुमच्यापर्यंत दे-, देणारच आहे. दुसरा टप्पा होता त्यातला की आपल्याला चॉईस, प्राधान्यक्रम द्यावा लागणार आहे. registration झालं की लगेच आपल्याला दहा कॉलेजचं म्हणजे दहा कॉलेज निवडता येणार आहे किंवा या दहा कॉलेजमध्ये मला प्रवेश मिळावा. एकाच कॉलेजमध्ये जर आपण चॉईस फिलिंग केली तर अडचण येऊ शकते. तर दहा कॉलेजमध्ये तुमची इच्छा आहे एक भरा किंवा दहा चॉईसही देऊ शकता, पाचही चॉईस तुम्ही देऊ शकता. यासाठी तुम्ही एक अभ्यास केला पाहिजे की आपल्या परिसरातील ज्युनियर कॉलेज किती आहेत, याची सुद्धा लिस्ट आपल्या चॅनलवर नक्कीच भविष्यात देण्यात देण्यातच येईल, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब या ठिकाणी असलं पाहिजे. registration आणि choice feeling या दोन गोष्टी आता या एकोणीस ते अठ्ठावीस मे या कालावधीत करण्यात येणार आहे. तर याची फेरी संदर्भात जर आपण पाहिलं तर शून्य फेरी, सगळ्यात पहिली जी फेरी असणार आहे शून्य फेरी. मग शून्य फेरीमध्ये काय, काय होणार आहे तर व्यवस्थापन कोटा म्हणजे संस्थेचा जो कोटा असतो त्या कॉलेजचा पाच टक्के असणार काहीतरी, याची माहिती मी मागील व्हिडिओमध्ये दिलीच आहे. व्यवस्थापन कोट्यातील ऍडमिशन आणि in house quota, in house quota हा विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण त्या कॉलेजच्या प्रीमायसेसमध्ये किंवा त्या कॉलेजला लागून तुम्ही ज्या वर्गात जिथे दहावी पास झाला तिथे जर ज्युनियर कॉलेज अटॅच असलं तर त्या ठिकाणी दहा टक्के प्रमाणात विद्यार्थी त्याच हायस्कूलमधले दहावीमधले घेणं कंपल्सरी आहे. त्यामुळं इन हाऊस कोटा सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. याचं registration करताना आपल्याला नोंद घ्यायची आहे, ती कशी घ्यायची ती सुद्धा registration चालू सुरू झाल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, यानंतर होतं आपलं की राऊंड लागणार आहे. जर शून्य फेरी संपली की त्यानंतर मग एक दोन तीन चार तब्बल पाच राऊंड या ठिकाणी या प्रक्रियेमध्ये लागणार आहेत. याच्या तारखा, याचं अपडेशन, याचं प्रत्येक अपडेशन शासन स्तरावरून येणाऱ्या सूचनेप्रमाणे आपणापर्यंत देण्यात येणार आहे. हे होतं मित्रांनो प्रक्रिया. बघा, एकोणावीस मे ते अठ्ठावीस मे पर्यंत तुमचं registration तुम्हाला करावं लागणार आहे. सोबतच तुम्हाला प्राधान्यक्रम त्या दहा कॉलेज तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये ठेवावं लागणार आहेत आणि एक दोन तीन चार पाच या राऊंडमध्ये आपलं त्या ठिकाणी काय प्रवेश प्रक्रिया होणार आहे आणि सोबतच तुम्हाला इन हाऊस कोट्याचा सुद्धा विचार करावाच लागणार आहे. आता हे चार राऊंड झाल्यानंतर जो पाचवा राऊंड या प्रक्रियेमधला असणार आहे, पाचवा जो राऊंड असणार आहे हा पाचवा राऊंड अगदी मोठ्या स्वरूपात असणार आहे की ज्यात सर्व काही इन्व्हॉल्व असणार आहेत, प्रत्येक कॅटेगरीचे सगळे सगळे म्हणजे ज्यांना कुठेच प्रवेश मिळाला नाही त्यावेळेस पाचव्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. सोबतच आपल्याला आरक्षणाचा सुद्धा फायदा या ठिकाणी होणार आहे. आरक्षण किती असतं याची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला देईल. त्यावेळेस कुठली तुम्हाला जी डॉक्युमेंट्स लागतात त्याचे आदल्या व्हिडिओमध्ये माहिती देईल, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्या. चला भेटूया मित्रांनो पुढील अपडेटसह या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात. तोपर्यंत धन्यवाद.